इथं चेक नाका कुठं आहे रे?
पुढं इथे.
तुझ्या अलीकडे रस्ता आहे म्हणजे साहेब डावीकडं. जय भीम. आपण आज महाबळेश्वर तालुक्यातील तापोळा महाबळेश्वर रस्त्यावरती चिखली गावाच्या ठिकाणी आलो आहे आपण. इथं एक आठवडाभरापूर्वी हा जो रस्ता आहे तापोळा महाबळेश्वर रस्ता, <clears throat> हा रस्ता पूर्णपणे खचला म्हणून बातमी आपण प्रसार माध्यमातून वृत्तपत्रातून बघितली होती. <clears throat> तत्कालीन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सातारा जिल्ह्याचे सुपुत्र माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री यांनी तर त्यावेळेस जवळपास शंभर एक कोटी या रस्त्यासाठी खर्च केलेला आहे. शंभर कोटी मुख्यमंत्र्यांनी केलेला खर्च हा पूर्णपणे पाण्यात गेल्याचं आपल्याला दिसतंय या ठिकाणी.
ठेकेदार आणि पीडब्ल्यूडीचे अधिकारी यांच्या मिलीभगतीमुळं हा रस्ता पाण्याने वाहून गेलेला आहे. भूस्खलन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. पत्रकार बांधवांनी भूस्खलन दाखवावं. मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, जीवितहानी झालेली नाही, मात्र मोठा अपघात होण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही. अजून सुद्धा अजून सुद्धा इथं रेस्क्यूचं काम चालूच आहे. रस्त्यावरची पडलेली दरड हटवण्याचं काम चालू आहे आणि रस्ता पूर्णपणे त्याला विहिरीचं स्वरूप आलेलं आहे त्या रस्त्याला. या पूर्ण प्रकरणाच्या आणि या झालेल्या भ्रष्टाचाराच्या मुळाशी आम्ही आरपीआय म्हणून निश्चितच जाणार आहोत. आज माझ्यासोबत या ठिकाणी महाबळेश्वरला या स्थळ पाहणी करताना आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली कामकाज करणारे आमचे सातारा जिल्हाध्यक्ष माननीय संजय तात्या गाडे आज कामानिमित्त पुणे दौऱ्यावरती असल्यामुळं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही या कामाची पाहणी करून या. या कामाची पाहणी करण्यासाठी आज माझ्यासोबत आरपीआयचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष आणि Republican Yoddha या यूट्यूब चॅनलचे पत्रकार आशुतोष वाघमोडे आहेत. तसेच सातारा तालुका अध्यक्ष आमचे पैलवान अभिजित आप्पा गायकवाड आहेत. सातारा तालुका उपाध्यक्ष अनिल धोत्रे माझ्यासोबत या ठिकाणी स्थळपाणी करायला आलेत. त्याचप्रमाणे सातारा शहर शहराध्यक्ष माननीय अजयभाऊ पुलावळे हे देखील या ठिकाणी आहेत. आमचं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे, जे कोण अधिकारी या भ्रष्टाचारामध्ये असतील आणि जो कोण ठेकेदार या भ्रष्टाचारामध्ये असेल त्याला आरपीआय स्टाईलनं आम्ही आमच्या पद्धतीनं हुडकून काढू आणि झालेल्या भ्रष्टाचाराच्या मुळाशी आम्ही हे प्रकरण जोपर्यंत जनतेसमोर येत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, एवढी मी जनतेला ग्वाही देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.